शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, शेतकऱ्यांची मागणी. मंडळ अधिकाऱ्यांना व कंपनीच्या अधिकाऱ्यांना परत पाठवले. कळमनुरी तालुक्यातील भाटेगाव, डोंगरकडा, सुकळी, वीर, जवळा पांचाळ, भोगाव या शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गासाठी विरोध असून अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी शक्तिपीठ महामार्गात जात असल्याने अनेक शेतकरी भूमिहीन होत आहेत. या भागातील शेतकऱ्यांना पूर्वसूचना न देता शक्तिपीठ महामार्गात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी शेतजमिनीचे मोजमाप, सर्वे, माती प्रशिक्षण करीत असल्याने शेतकऱ्यात संताप व्यक्त केला जात आहे. जवळा पांचाळ परिसरातील शेतकऱ्यांना शक्तिपीठ महामार्गातील यादीमध्ये नाव एकाचे तर सर्वे नंबर दुसऱ्या शेतकऱ्याचा असून दोनही शेतकरी आपली जमीन जाते की काय या भीतीने वरिष्ठांकडे धाव घेत आहे. भोगाव परिसरात आज दिनांक 15 एप्रिल रोजी मंडळ अधिकारी आणि कंपनीचे अधिकारी आले असता या भागातील शेतकऱ्यांनी आपला जीव गेला तरी चालेल, परंतु शक्तिपीठ हा महामार्ग आमच्या शेतातून होऊ देणार नाही असा निर्धार त्यांनी केला असून शक्तिपीठ महामार्गासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आल्या पावली परत पाठवले आहे. यावेळी परिसरातील शेतकरी संदीप सारंगे, गजानन गावंडे, प्रदीप गावंडे, राजू गालीपल्ली, अशोक तसबीरे, यशवंतराव जोगदंड, लष्कर खा, जुबेर खा पटवारी, गणेश वानखेडे, इलियास खा, युसुफ खा पटवारी, पठाण सलमान खा, हलीम खा पटवारी, जुबेर खा, युसुफ खा पटवारी, समीर खान, अयूब खान पठाण, इम्रान खान, जुबेर खान पटवारी, बब्बू गणपतराव सोनुले, युसुफ रजा, अयूब खान, सादुल्लाह खान पठाण, सुधाकर सोनुले आदी शेतकरी उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Gawande, मी शक्तिपीठ महामार्गातला बाधित शेतकरी असून आमच्या येथील सरकार व इथलं प्रशासन दडपशाही करून आमच्या शेती लुटण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्हाला कोणताही ऑब्जेक्शनावर कारवाया होत नाहीत. आम्ही ऑब्जेक्शन भरपूर दिले, आतापर्यंत 3 ते 4. आम्हाला एक वेळेस बोलून त्यावेळेस आमच्या मान्य केले मागण्या काहीही मान्य केल्या नाहीत व इथं येऊन संयुक्त मोजणीच्या नोटिसा वाट लावणे, हे करणे, शेतकऱ्यावर भरपूर.
मी जवळा पंचायत येथील शेतकरी समीर अयूब खान पठाण. शक्तिपीठ महामार्ग आमच्या शेतातून जात आहे आणि आम्हाला आमचे सर्वे नंबर त्या यादीमध्ये नसताना दुसरीकडचे सर्वे नंबर देऊन आम्हाला विश्वासात न घेता आमच्या माघाऱ्या आमच्या शेतामध्ये येऊन अधिकारी हे माती परीक्षण आणि ड्रोन कॅमेरे हे फिरवित आहेत. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता हे माघाऱ्याच अधिकारी येऊन सर्वे करीत आहेत आणि बोर पाडत आहेत. शेतकऱ्यांना याविषयी काहीच माहीत नाही. अधिकारी परस्पर येऊन माघाऱ्याच काम करीत आहेत, शेतकऱ्यांना विश्वासात घेत नाहीत.
आणि या आमच्या सर्व शेतकऱ्यांचा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे, कारण आम्ही समजे शेतकरी हे अल्पभूधारक आहेत आणि ही शेत जमीन गेल्यावर आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे आणि आमचं सर्व उपजीविका ही शेतीवरच अवलंबून आहे आणि आम्हाला दुसरा या शेतीशिवाय पर्याय नाही. तरी सरकारने आम्हाला विश्वासात घेऊन जे त्यांचे काम आहे ते करावे. आम्हाला याविषयी काही माहीत नाही आणि दुसरीकडचे सर्वे नंबर देऊन अधिकारी हे आमच्या शेतात येऊन सर्वे करीत आहेत. सर्वे नंबर दुसरीकडचे आणि कार्य आमच्या शेतात येऊन हे परस्पर करत आहेत. यामुळे सर्व शेतकऱ्यांचा, जवळा पांचाळ, डोंगरकळा हे सर्व शेतकऱ्यांचा याला सक्त विरोध आहे.
खान जुबेर खान पटवारी हा जवळा पांचाळ येथून शक्तिपीठ महामार्ग जात आहे, तरी पण आम्हाला हे सर्वे नंबर व गट नंबर याची काही माहिती नसून हे सरकारी हे गव्हर्मेंट कर्मचारी येऊन आमच्या शेतात बोरवेल व पाडणं चालू आहे आणि तसेच ड्रोन सर्वे करत आहेत. आम्हाला याचा सक्त विरोध आहे आणि आमची जमीन जाऊ नये. आमचे 2-2, 3-3 एकरामध्ये आम्ही काय करावेत, अशी आमची मागणी आहे की जमीन जाऊ नये. आम्हाला सक्त विरोध आहे. या जमिनीचं मुआवजाही भेटणार नाही, काय नाही. आमची जमीन गेल्यास आम्ही जमीन भूमिहीन व्हायलो. आमचे लेकरं बाळं पुढे चलून काय खाणार, काय काय करणार आहेत? अशी आमची विनंती आहे सरकारनं की हे शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.